आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्याला आपल्या देवघरामध्ये काही अशा प्रभावी वस्तू ठेवायच्या आहेत ज्यामुळे निश्चितच आपल्या पैशामध्ये वाढ होते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. सुख समृद्धी भरभराट येण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ मिळवण्यासाठी नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. या 4 वस्तूंपैकी जर तुम्ही एखादी जरी वस्तू देवघरामध्ये ठेवायला सुरुवात केली तर बघा, अडकलेले जे काही पैसे आहेत तुमचे तर ते तुम्हाला काही दिवसांमध्ये परत मिळण्याचे मार्ग जे आहेत तर ते तयार होतील. कर्ज असेल तर ते हळूहळू दूर होईल किंवा बघा, व्यवसायामधून, नोकरीमधून हवा तसा पैशाचा स्रोत येत नसेल तर या अडचणी देखील दूर होतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला देवघरामध्ये संध्याकाळच्या वेळेला फक्त सायंकाळी 6 ते रात्री 8:30 या वेळेमध्ये या वस्तू ज्या आहेत त्या अवश्य आपल्या मंदिरामध्ये, देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. बघा, खूप जास्त प्रमाणामध्ये पैशाच्या अडचणी जर तुम्हाला येत असतील तर हा उपाय जो आहे तर तुम्ही सलग 21 दिवस करू शकता किंवा मग 11 दिवस देखील करू शकता. फक्त तुम्ही पहिल्या दिवशी लक्ष्मीला तसा संकल्प बोलून दाखवायचा आहे, माझे नाव असे असे आहे आणि धनप्राप्तीसाठी मी हा उपाय करत आहे आणि हा उपाय मी 11 दिवसांसाठी किंवा 21 दिवसांसाठी करत आहे असं तुम्ही बोलून दाखवू शकता आणि नंतर हा उपाय देखील करू शकता. किंवा जर तुम्हाला संकल्पयुक्त हा उपाय करायचा नसेल तर फक्त तुम्ही ही जी वस्तू आहे तर जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल तेव्हा संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये ठेवायची आहे. बघा, संध्याकाळची जी ही वेळ आहे 6 ते 8 ही लक्ष्मीप्राप्तीची वेळ समजली जाते. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही ही जी वस्तू आहे मी सांगणार आहे ती तुम्ही ठेवा. काही दिवसामध्ये तुम्हाला याचे चमत्कारिक बदल झालेले दिसून येतात. यामुळे अडकलेले जे धनप्राप्तीचे मार्ग आहेत ते सुटे होतात. तर आपण आता बघूयात कोणत्या त्या वस्तू आहेत. आता बघा, पहिली वस्तू मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, भात शिजवायचा आहे आणि त्या भातामध्ये थोडासा गूळ घालून त्यावर तुळशीपत्र ठेवून तुम्हाला असा हा नैवेद्य लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचा आहे आणि ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय सलग 11 दिवस किंवा 21 दिवस केला तर अडकलेली पैशाची कामं ही नक्कीच मार्गी लागतात. धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात आणि घरामध्ये पैसा येण्याचा मार्ग जो आहे तर तो खुला होतो. लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे गरम असा शिजवलेला ताजा भात, त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि असा नैवेद्य तुळशीचं पान ठेवून आपल्याला संध्याकाळी दाखवायचा आहे.
दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे थोडेसे तांदूळ घ्यायचेत, अखंड तांदूळ घ्यायचेत, लाल कापडामध्ये ते बांधायचेत आणि बांधल्यानंतर तुम्हाला ती जी पुरचुंडी आहे तर ती लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या पुरचुंडीला देखील हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ती जी पुडी आहे किंवा पुरचुंडी आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवस अशा प्रकारे ती जी पुरचुंडी आहे तांदूळ बांधलेली तर ती तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे बघा आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ जो आहे तर तो वाढतो, धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात आणि घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो, कारण तांदळामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. तांदूळ हे शुक्रग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात आणि शुक्रग्रह म्हणजे पैसा, ऐश्वर, सुख, संपत्ती याचं प्रतीक आहे. त्यामुळे बघा हा उपाय नक्की तुम्ही करू शकता. कोणत्याही शुक्रवारपासून किंवा मंगळवारपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तरीही चालेल. आता बघूया पुढची वस्तू कोणती आहे. तर बघा पुढची वस्तू आहे ते म्हणजे केसर. केसर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे केसर जे आहे तर ते थोडंसं तुम्ही घ्या, एखाद्या वाटीमध्ये तुम्ही ते लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे सलग 11 दिवस 21 दिवस हे केसर जे आहे ते लक्ष्मीसमोर देवघरामध्ये ठेवलं तर बघा चमत्कारिक फायदे तुम्हाला पाहायला मिळतात, त्याचे शुभ लाभ तुम्हाला पाहायला मिळतात आणि अडकलेली कामं देखील मार्गी लागतात. पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे काय करायचे बघा, थोडंसं केसर घ्यायचं आहे आपल्याला, 2 चांगल्या फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे, धातूचा दिवा घ्या, चांदीचा, कुठल्याही धातूचा, पितळेचा तुम्ही दिवा घेऊ शकता किंवा मातीची पणती घ्या, त्यामध्ये तेल किंवा तूप टाका आणि जोड वात लावा, म्हणजे 2 वातींची मिळून एक वात त्यामध्ये टाका, दिवा प्रज्वलित करा लक्ष्मीसमोर आणि त्यामध्ये 2 फुलाच्या लवंगा आणि केसर टाकायचं आहे. आणि असा हा दिवा लक्ष्मीसमोर, मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर संध्याकाळी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सलग जर तुम्ही असा हा उपाय 11 किंवा 21 दिवस केला तर बघा चांगल्या प्रकारची धनप्राप्ती तुम्हाला होते, अडकलेले पैसे देखील आपल्याला वेळीच मिळतात, कर्ज जे आहे तर ते दूर होते. सलग तुम्ही 11 किंवा 21 दिवस हा उपाय करणार असाल तर तुम्ही रोज हा दिवा लावायचा आहे, यामध्ये नवीन 2 लवंगा टाकायच्यात, केसर टाकायचं आहे, आधीच्या वस्तू एखाद्या डबीमध्ये ठेवायच्या आहेत आणि 11 किंवा 21 दिवस झाल्यानंतर त्या वस्तू तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. तुमच्याकडे जर लक्ष्मीचे चांदीचे कॉईन असेल तर तुम्ही घरामध्ये उत्तर दिशेला ते ठेवायचे आहे. यामुळे बघा घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि कधीच आपल्या घरामध्ये धनाची कमतरता पडत नाही. तर हे जे उपाय आहे तर ते तुम्ही नक्कीच करून बघू शकता.
तुम्हाला ज्या वस्तू ठेवणं शक्य आहे देवघरामध्ये लक्ष्मीसमोर, तर त्या तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा, जे काही तुमचे धनप्राप्तीच्या विषयी अडचणी आहेत त्या नक्कीच या उपायाने दूर होतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय करता येतील.